Hello friends, welcome back. मी भारती तुमचं सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. आता गुढीपाडवा जवळ आला आहे, तर आपण यावर्षी गुढीपाडव्यासाठी साखरेचे हार म्हणतात किंवा त्याला कोणी कोणी साखरेच्या गाठी म्हणतात, त्या गाठी आपण घरी अगदी 2 मिनिटात कसे बनवणार आहोत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ दाखवणार आहे. इथे मी मोल्ड पण वापरलेत आणि कुठलेही मोल्ड न वापरता हे कसं बनवायचं हे पण मी दाखवणार आहे. आधी मी तुम्हाला मोल्डने कसं बनवायचं हे दाखवणार आहे. यासाठी एका भांड्यामध्ये 1 कप साखर घेतली आहे. 1 कप साखरेला आपल्याला पाव कप पाणी घालून घ्यायचं आहे आणि याचा घट्ट आपल्याला गोळीबंद असा पाक तयार करत ठेवायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे व मंद गॅसवरच त्याची साखरेचा पाक होऊ द्यायचा आहे. जोपर्यंत आपला साखरेचा पाक होतो आहे आपण पुढची तयारी करूया. एकदा पाक म्हणलं की आपल्याला थांबायचं नाही आहे, ही प्रोसेस एकदम फास्ट करायची आहे, म्हणून जोपर्यंत आपला पाक होतो आहे आपण ही तयारी करूया. मी इथे तुम्हाला पहिले साचा म्हणजे मोल्ड वापरून ह्या गाठी कशा बनवायचं हे दाखवते आहे. त्यासाठी मी सिलिकॉनचे मोल्ड घेतले. सिलिकॉनचे मोल्डला मी थोडंसं तुपाचा हात फिरवून घेतला आहे. तुम्ही इथे आप्पे पात्र, इडली पात्र किंवा कप आपले उलटे करून, बशे उलट्या करून, छोट्या स्टीलच्या वाट्या याच्यामध्ये पण हे गाठी बनवू शकतात. तर आता याला सिलिकॉनच्या मोल्डला मी एक एक हलका हाताने तूप लावून घेतलं आहे आणि सिलिकॉनचे मोल्ड असेल तर ते निघायला अगदी सोपं पडतं, म्हणून मी हे मोल्डमध्ये दाखवते आहे. तर इथे एक धागा घेतला आहे. धागा पहिले मी धुवून घेतला होता व त्याला आता आपल्याला जसा हार हवा आहे तसं आपल्याला हे जे मोल्ड आहेत ते अगदी एकमेकांच्या जवळ ठेवून घ्यायचे आहेत व त्यांच्यामध्ये हा धागा आपल्याला सेट करून घ्यायचा आहे. इथे हार करतो आहे, गाठींचं वजन पण त्याने पेललं पाहिजे, म्हणून आपण 2 किंवा 4 पदरी धागा घेऊन याला हारच्या आकारात आपल्याला ते मोल्डमध्ये ठेवून घ्यायचं आहे. वीस पूर्वतयारी करून ठेवायची आहे. आता आपला पाक घट्ट तयार होत आला आहे. त्यामध्ये चिमूटभर खायचा सोडा किंवा इनो घालून घ्यायचा आहे. तुम्हाला इनो किंवा सोडा नको असेल तर तुम्ही थोडंसं तूप पण घालू शकतात, पण सोडा किंवा इनो घातल्याने त्याला छान जाळी पडते व गाठी अशा छान हलक्या व जाळीदार बनतात, म्हणून तुम्ही ही प्रोसेस नक्की फॉलो करा. आणि आता एका प्लेटमध्ये आपल्याला हा पाक पाण्यात टाकून चेक करून घ्यायचा आहे. त्याची गोळी तयार होत असेल तर आपला पाक तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि अगदी गरम गरम असताना एक एक चमचा मोल्डमध्ये भरून घ्यायचा आहे. ही प्रोसेस अगदी फास्ट करायची आहे, नाहीतर साखर खूप लवकर घट्ट होते. तर असं मी इथे तुम्हाला पांढऱ्या रंगाचं प्लेन करून दाखवलं आहे. याला आपण 2 ते 3 मिनटं सेट करून घेऊ. हार मोल्डमधनं डिमोल्ड करून घेऊ. तुम्ही बघा किती सहज ते डिमोल्ड होतो आहे आणि अजिबात न तुटता किती व्यवस्थित परफेक्ट आकाराच्या आपल्या गाठी तयार झाल्या आहेत. ते सिलिकॉन मोल्ड असल्यामुळे ते सहज निघत आहे. मग तुम्ही इतर कुठल्या याच्यात जरी मोल्ड वापरले, स्टीलचे असेल किंवा मी सांगितल्याप्रमाणे, त्याच्यामध्ये पण अगदी सहज निघतील. म्हणून त्याला खाली तुपाचा हात लावायला विसरू नका. आणि इथे तुम्ही पाहिजे असेल तर मध्यभागी डेकोरेशनसाठी तुम्ही ड्रायफ्रूट्स किंवा जेम्सच्या गोळ्या पण लावू शकता. मी तुम्हाला अगदी प्लेन सिम्पल प्रोसेस दाखवली आहे, म्हणजे घरगुती साहित्य तुमचे हे गाठी तयार होतील. आता इथे मी हिरवा आणि केशरी रंगाचे हार कसे बनवायचे हे दाखवते. जर तुम्हाला खायचे रंग अवॉइड करायचे असतील तर तुम्ही फक्त प्लेन व्हाईट बनवू शकतात, पण आपण गुढी सजवणार आहोत तर थोडंसं रंगीत दिसलं तर छान वाटतं, म्हणून तसं हे टोटली ऑप्शनल आहे. पण तुम्हाला पाहिजे असेल तर ते प्रोसेस सांगते. तर हा पाक गरम असतानाच त्याच्यामध्ये आधी केशरी रंग घालून घ्यायचा आहे व त्याचे पण जसे आपण गाठी बनवले आहेत तसेच प्रोसेस सेम फॉलो करून ऑरेंज आणि नंतर त्या थोड्या पाकामध्ये हिरवा रंग घालून हिरव्या रंगाच्या गाठी तयार करून घ्यायच्या आहेत. इथे मी ऑरेंज आणि ग्रीन कलर वापरला आहे. तुम्ही तुमच्याकडे असतील ते खायचे कलर वापरू शकतात, नाही तर थोडीशी चिमूटभर हळद टाकली तरी तुम्हाला पिवळा रंग येईल, तुम्ही तोही वापरू शकता. सांगा. तर आता आपण मोल्ड साचा नसताना आपण ताटावरती हार कसा बनवायचा ते बघू. इथे मी मोठं स्टीलचं ताट घेतलं आहे, त्याला खाली पूर्ण तुपाचा हात फिरून घेतला आहे व त्याला पण 2 ते 4 पदरी आपण जो दोरा घेतला होता त्याला हारच्या आकारात आपण तुम्ही बघा व्ही शेपमध्ये त्याला ठेवून घेतलं आहे व त्याच्यावर हे गरम गरम पाक असतानाच आपल्याला त्याच्या गाठी पाहिजे त्या आकारात तयार करून घ्यायच्या आहेत. ही प्रोसेस पण तुम्हाला खूप फास्ट करायची आहे. तुम्ही बघा इनो घातल्यामुळे मी सोडा वापरला होता, त्याच्यामुळे ते गाठी किती हलक्या व जाळीदार तयार झालेल्या आहेत. यांना पण आता सेम तसंच 2 ते 3 मिनटं राहू द्यायचे व 2-3 मिनिटांनी हलक्या हाताने आपल्याला ताटामधनं यांना मोकळं करून घ्यायचं आहे. तुम्ही बघा ताटामध्ये पण आपण कुठलाही मोल्ड न वापरता, कुठलाही साचा न वापरता किती छान आपला हार तयार झाला आहे.
तुम्ही बघा किती सुंदर आपले रंगबिरंगी गाठींचे हार अगदी सहज 2 ते 3 मिनिटात आपण तयार केले आहेत. तिरंगी रंगाचे हार आहे, साखरेचे हार तयार झाले आहेत. कसे झालेत मला कमेंट करून सांगा. तर तुम्हीही नक्की ट्राय करा. खूप सोपी पद्धत आहे, अजिबात फेल होणार नाही. आणि तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर व काहीतरी कमेंट करा, म्हणजे मला मोटिवेशन मिळेल. आणि हो, पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.